आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार जारी करणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने एक अत्यंत महत्त्वाची व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे. यामुळे आता आधार कार्डचा वापर केवळ ओळखीचा पुरावा म्हणूनच होत नाही, तर विविध खाजगी शासकीय कामांसाठी देखील केला जातो, जसे की सरकारी योजना, अनुदान म्हणजे सबसिडी व बँकेची कामे, KYC, PAN Aadhaar link, ration card Aadhaar link इत्यादी कामांसाठी देखील केला जातो. मात्र या महत्त्वाच्या सरकारी कागदपत्रात म्हणजे आधार कार्ड मध्ये बऱ्याचदा काही चुका झालेल्या असतात किंवा स्पेलिंग मिस्टेक झालेली असते, जसे की जन्मतारीख, नाव, लिंग किंवा पत्त्यात झालेला बदल, याशिवाय मोबाईल क्रमांक अपडेट करणे व तसेच नवीन मोबाईल क्रमांक लिंक करणे. या चुका दुरुस्तीसाठी आपल्याला जवळील आधार केंद्रावर जावे लागते. महत्त्वाचे म्हणजे आता आधार कार्ड अद्ययावत न केल्यास म्हणजेच आधार कार्ड अपडेट न केल्यास विविध सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ मिळणार नाही, असा इशारा अलीकडेच केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने दिला आहे. आधार कार्ड धारकांनो लक्ष द्या, सरकारने फ्री म्हणजेच मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची दिलेली सुविधा शुक्रवार दिनांक 14 जून रोजी संपणार आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही त्यांनी शुक्रवार दिनांक 14 जून 2024 पर्यंत आधार कार्ड अपडेट करून घ्यावीत, कारण 14 जून 2024 पर्यंत आधार कार्ड ऑनलाईन पोर्टलवरून अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत. लक्ष द्या, महत्त्वाचे म्हणजे सरकारकडून मोफत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे, ती म्हणजे तुम्हाला आधार कार्ड मोफत अपडेट फक्त आधारचे अधिकृत ऑनलाईन पोर्टल myaadhaar.uidai.gov.in वरूनच करता येणार आहे. या ऑनलाईन पोर्टलवरून तुम्हाला पैसे लागणार नाहीत, मात्र आधार केंद्रावर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. महत्त्वाचे म्हणजे जर का तुमचे आधार कार्ड 10 वर्ष जुने असेल आणि त्याला तुम्ही एकदा पण अपडेट केलेले नसेल तर त्या लोकांना आधार कार्ड अपडेट करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आलेले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.